जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं दरवर्षी अविनाश भैय्या साठे यांच्या वतीनं वर्षभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. गणेश उत्सव असेल, मुस्लिम बांधवाचा रमजानचा महिना असेल, इफ्तार पार्टीचा असेल किंवा वेगवेगळा उपक्रम असेल, अतिशय प्रभागातील सर्व सुखसोयी देण्यासाठी तसेच अंबाजोगाई शहरातील एक आगळं वेगळं नेतृत्व म्हणून अविनाश भैया साठेकडे पाहिलं जातं आणि आज त्यांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवासाठी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीला अनेक मुस्लिम बांधवासह हिंदू बांधव तसेच पत्रकार बांधव व विविध पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आपण अविनाश भैया साठे यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांच्या सामाजिक उपक्रमाविषयी.
मी अविनाश साठे, एक जनसेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे 2011ला आम्ही स्थापना केली आणि समाजाचं काहीतरी देणं लागते व इतर हिंदू, मुस्लिम व इतर समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, सामाजिक काम केलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून समाजाला काहीतरी ही भेटलं पाहिजे ना, त्यांच्या अडीअडचणीला सामोरं गेलं पाहिजे. त्यांचे तहसीलचे असतील, नगरपालिकेचे असेल, दवाखान्याचे असेल, असे काही ह्याच्यामधले ज्या अडचणी आहेत ते आपण त्यांच्या सोडवले पाहिजे. ह्याच्यासाठी मी सातत्यानं म्हणजे प्रयत्न करत राहतो. आणि रमजान महिन्याचं वैशिष्ट्य सांगायला गेलं म्हणजे माझे वडील स्वतः हयात असताना मस्जिदीमध्ये रमजानमध्ये रोजा इफ्तारीला फ्रूट फळं नेऊन द्यायचे. जेव्हापासून त्यांचं म्हणजे निधन झालं तेव्हापासून मी त्यांचा वारसा म्हणून सातत्याने ही मस्जिदीमध्ये फ्रूट फळ देणं असेल किंवा घरपोच देणं असेल, त्या माध्यमातून मी मग पुन्हा कार्यक्रम घेणं असेल, हे एक वर्ल्डाचा वारसा म्हणून मी हे करत राहतो. आणि हेच नाही तर हिंदू बांधवासाठी गणपती उत्सव असेल, दिवाळी पिरियडमध्ये फराळाचा असेल, अशा अनेक प्रकारचे म्हणजे मी सामाजिक उपक्रम मी स्वतः राबवत असतो. आणि रोजाचा महिना म्हणजे ही पवित्र महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये महिनाभर त्यांनी उपवास पकडतात. त्या उपवासाचं एक सायंटिफिक रिझन आहे. उपवास पकडणं म्हणजे डॉक्टर्स म्हणणं येतं की बाबा वर्षातून 30 दिवस उपाशी राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये जे आपल्या काही शरीरामधले काही ही आहेत, विषाणू आहेत, ती त्याच्या उपवासामुळं, उपवास राहिल्यामुळं ती नाहीसे होते. तर कॅन्सरवर देखील आपण त्या पद्धतीचे मात करू शकता. इतकं मोठं त्या म्हणजे त्या उपवासाचं ही आहे, महत्त्व आहे. त्या पद्धतीनं त्यांनी जे असल्या कडाक्याच्या उन्हामध्ये त्यांचा उपवास धरून त्यांनी रोजा इफ्तारी त्यांचं फक्त आशीर्वादसाठी आणि पुढील त्यांच्या ह्याच्यासाठी आम्ही ही प्रयत्न करत राहतो. आणि सगळ्याच्या सहकार्यानं, सगळ्याच्या म्हणजे वार्डमधील सगळ्या सहकार्यांना आम्ही ही हर वर्षी आणि आम्ही जवळचं खायत आहोत तोपर्यंत आम्ही ही कार्यक्रम असाच पुढे चालू ठेवताल ही अपेक्षा करतो. येईल त्या 9 तारखेला हिंदू बांधवांचा गुढीपाडवा सण आहे. त्या गुढीपाडव्या सणाच्या बी मी खूप खूप हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो आणि 11 तारखेला जी ईद आहे त्या ईदबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवाला बी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अविनाश साठे एक हमारे दोस्त है और मैं बहुत दिनों से उनको देखता हूँ. वो एक सामाजिक कार्यकर्ता जो कि ना ज़ात पात कुछ भी ना देखते हुए गली के नौजवान बच्चों के वास्ते हो या महिला के वास्ते हो, रोज़गार के वास्ते हो, व्यसन मुक्ति के वास्ते हो, वो बहुत अच्छा उपक्रम करते हैं, गली के वास्ते भी करते हैं. और उनको जो भी लोग तहसील में मिलते हैं या नगर पालिका में मिलते हैं, हमारे देखने में आता है, तो वो उनका काम करे बगैर वो आदमी नहीं रहता. उसका जो काम है बहुत शानदार काम है. और इसी तरह से जैसा गणपति का जो सन है उसमें और बाबा साहब अम्बेडकर जयंती रहो, महात्मा फुले जयंती रहो या फिर मुस्लिम धर्म का कोई सन रहो, वो उसमें हिस्सा लेते हैं. और ये 7-8 साल से इन्हों जो है तो 7-8 साल झाले ना, 7-8 साल से जो है तो रोज़ा इफ्तारी का यहाँ कार्यक्रम लेते, छोटे से करते करते आज ये बहुत बड़े पैमाने पे इन्होंने यहाँ पर एक कार्यक्रम लिया है. मैं उनको और उनकी सारी टीम को बधाई देता हूँ और ऐसे ही आपस में हिंदू मुस्लिम दलित भाईचारा कायम रहे, ये उम्मीद के साथ आप सबको गुड़ी पाड़वा और आने वाले रमज़ान की भी शुभेच्छा देता हूँ, ईद मुबारक की शुभेच्छा देता हूँ.
मुशीर बाबा, आपण एक पत्रकार आहात. सामाजिक उपक्रमामध्ये अविनाश भैया साठे यांचा सातत्यानं सहभाग असतो. एक पत्रकार म्हणून त्यांच्या कार्याकडे आपण कसं बघता?
अविनाश साठे जी आहे, एक एवढं एक सज्जन मुलगा आहे आमच्या गल्लीतलं की ही कुठलाही कुणाचीही अडचण असू द्या, रात अरात बेरात कधीही दवाखाना असो, नगरपालिका असो, तहसील असो, कुठलाही असो, कुठल्याही कामात ती न पडता धावत असते. आणि जी काम आमच्या काही नगरसेवकाने केलं नसेल ती आमच्या वार्डातील ह्या मुलांना करून दाखविलं. म्हणून आम्ही दरवर्षी ह्याच्या कामाला पुढाकार घेऊन त्याच्या पुढं असताना त्याच्या पाठीमागं उभा राहतात. दरवर्षी ती प्रत्येक कुणाचाही सण साजरा असू द्या, गुढीपाडवा असू द्या, आंबेडकर बाबाची जयंती असू द्या, महात्मा फुले जयंती असू द्या, रमजानसारखे रमजान असू द्या, अजून कुठलाही सण असलं तर ती पुढाकार घेऊन सर्वाला सहकार्य करतात. आणि गल्लीतल्या गरीब कुटुंबावर जास्त जास्त लक्ष घेऊन इथल्या आमच्या अंगणवाडीत ती दर महिन्याला 2 महिन्याला त्यांचे कार्यक्रम असतात. कुणाला कपडे वाट, कुणाला साड्या वाट, कुणाला काय, असे नेहमीच कार्य असतात. फार त्यांच्या कामाला कौतुक करून त्यांना.
मुशीर बाबा, आपण बोलत बोलत म्हणालात की आपल्या विद्यमान नगरसेवकाने किंवा झालेल्या नगरसेवकाने आतापर्यंत काम केलं नाही, परंतु अविनाश भैया साठेने केलं असं म्हणतात. मग यांच्या सामाजिक उपक्रमाची दखल प्रभागातील नागरिक मतदार घेतील का?
आता मतदार जरूर घेतील, त्यांना अगणितानं निवडून देतात. आणि आम्ही यांच्या पुढं आणि आमचा जर कुणी असलं तर आम्ही त्याला खेदळून ह्या माणसाला आम्ही नगरसेवक करणार म्हणजे करणार.
मुंडे याच गल्लीतला रहिवासी असून मी 10 वर्षाने यांच्याशी संबंध बघतो. लोकांचे कामं, गोरगरिबांचे कामं, तहसील असो, पगारीचे असो, कुठल्याही कामामध्ये त्याचा अग्रेसर असतो. कुणाला कधी नाही हा शब्द तो वापरत नाही. त्याच्यामुळे त्याच्या पूर्ण आम्ही खंबीरपणे पाठीशी उभा राहणार आहोत आणि त्याला जर उभा राहिला तो तर निवडून देण्याची आम्ही जिम्मेदारी बी घेऊ.